आई गेल्यानंतरचे वडील अबोल झाले. पूर्वीसारखेच स्वयंपाकघरातल्या कोपऱ्यात देवांना न्हाऊ जेवू घालतात. पण आरती करताना त्यांचा हात थरथरतो. आईने लावलेल्या बदामाच्या झाडाभोवती कचरा साफ करण्याच्या निमित्तानं रेंगाळतात. ओट्यावर बसतात. आभाळाकडे पाहतात. जुन्या पोथ्या काढून पुन्हा बांधून ठेवतात. वर्तमानपत्र डोळ्यांजवळ धरून वाचतात. जेवणानंतर उदबत्तीच्या काडीने खूप वेळ दात कोरतात. मळकट आंब्याच्या कोयीतून हिरवी दांडी वर यावी तशी जुनाट आठवण सांगतात कधीतरी. अंथरुणावर पडल्यानंतरही बराच वेळ जागे असतात. बोटांच्या पेरांवर काहीतरी मोजतात. हे नामस्मरण नक्कीच नव्हे, कारण ती शांतता तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडत नसते. मग ते काय मोजत असतील?